तर नमस्कार मित्रांनो, तर तुमचं आज नवीन व्हिडिओत पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता आमच्या सध्या 2-3 दिवस झाले हँडपंपमध्ये जरा प्रॉब्लेम झालो हा, पाणी जरा बारीक बारीक येता, पहिल्यासारखं येत नाही. आणि म्हणून त्यासाठी आता आम्ही बोलवला मेकॅनिकल, त्या काय झाला त्या बघूसाठी. चला तर आता जाऊन बघूया कशा प्रकारे रिपेअरिंग कर. तर बघा आता मी इकडे इलोय बोरिंगजवळ. तर बघा आता इकडे सगळे जमले आहोत. तर बघा हे मेकॅनिकल इले आहोत रिपेअरिंग करूसाठी आणि इकडे सगळे जमले आहोत. तर बघा आता कशा प्रकारे आम्ही बोरिंग रिपेअरिंग करत आहोत. चला.
सोडून दोरे तसंच ठेवा.
आता बघा इग्नेश इकडे पाणी सोडता.
ये नको ये मारीन धरून इकडे ये. काम हवा हया काम हवा घरात काय या?
काढ बाहेर काढ.
मोबाईल घेतला का म्हणता घरात घातले.
अरे वा, तर हे बघा एक पानो आणि हे दुसरं. चला इग्नेश आता कामाक लागलो.
त्याला दोनचा पाईप बोलला, दोनचा पाईप टाकून दुहेरी पंप चालू.
हे बघा.
आम्ही काही सांगू शकत नाही त्याबाबत.
हा
त्याच्याबाबत आम्ही काही सांगू शकत नाही.
नाही, पाईप टाकून ना.
एवढा तर उचललं तू.
त्यांच्याकडे लांब मला जाणार का त्यांच्याकडे रोड कशा या उचला आता.
ये ये बाबू आहे, तू काय कर माहिती? बाबू आहे, तुला काय कर माहिती?
चला घेऊन दे बाहेर.
जर यमने
हा हेमंत घराकडे घेऊन जा.
जा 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 जा.
काय हो?
सरळ धर.
जरा सोय नाही तो हात बीत निवडी तर नागर.
काय ते फक्त
हजे ठेव, थंय ठेव.
सरळ यमने या. हे
पाईप बी आता सगळा खोलूचा लागणार हा. तो बाहेरच राहू हेमने आता. तर बघा आता हँडपंप काढला.
ही बोल्ट बीट
बोट चिमटत आहे.
पोरगे म्हणजे हे बोट घालून घेते. आता आमची बोट गेली तर काय फरक पडत नाही.
ही चेनी आता ग्रीस आणून लावूया नंतर.
गिरी साथ गिरी साथ बेडप जा. आता आपले काय आहे, आपल्या शेजारचं काम आहे ना, वाडीतून सॉरी. नाही काय बा, चुकली हातात घेऊन बघ काय ना.
चुकली सारखी.
काय चुकली ना?
आता दोन दोन भांडी. हरी आणि सुरू त्यांचाच वापर जास्त.
संध्याकाळचं किती
पाच भांडी कंटिन्यू तेच असतात जास्त करून.
वापर एकदम हेतू वापर असता कसं वाटतं तुझं काय कमी आहे.
हेतो वापर हेतो कमी हा, पण हेतो जास्त हा.
ते पाण्याचा मापा ते. हा, मी धरतो थोडं वेळ.
त्या कोपऱ्यात जा.
मदत करणार तर असतो. पाता ठेव वर, नाही सुटायचं.
बाहेर राहा.
मदत करणार ना म्हणून. हा, चल ठीक आहे. मग तो आतमध्ये राहा.
आता बघूया या कोण चालता काय ते. हर्षा.
नंतर ते पाणी बिणी.
तुझं बाबा.
हरसो.
असा माझा हात.
हा.
तंबू म्हणून मग
शाबास.
तो लावता जॅक, जॅक लावता, जॅक लावायला नको तुला.
पीक लावून घटाव तू किती काढला?
25 काढला.
होय.
काय केशा, ही सुरुवात महत्वाची आहे.
पण त्यांनी सुरुवात करून बिडून बघणार नाही काय?
जॅक. आता जाग लागलो.
ओढून काय बघू त्या? खोलू तो आणि.
नाही नाही, पण ते काय प्रॉब्लेम काय तो समजतच
आता खोलल्याशिवाय समजणार ना.
शांत घेवा, शांत घेवा.
कशामुळे येतात? समजूक नको.
अरे पाय.
सगळं ईशा, धरू लागते ना जरा.
समज.
खाली घ्यायचं ना जरको.
हा, खाली.
खाली घे.
हा.
हा. ए! तेवढं
ते जमलं की आपण दुसरे जाऊया रे, दुसऱ्याच्या पायपा.
हा.
ते काय सगळ्या नको.
आता लागत तर फिरवा.
लागत तर फिरवू गो.
जरा खाली.
पाणी ह्या लागलेलं असतं, आता ताजा पाणी आहे.
काय जड किती येते बघ.
भरलेलं असणार.
माका वाटतं पाणी थंय ना बाहेर येता. तो बघ थंय लिकेज हा.
बाहेर इला तर बाहेर इकडे खाली.
वाढलेला त्या पाणी त्या.
त्या बघ थंय पण लिकेज हा, थंय पण लिकेज. मग हा.
ता लिकेज आता, आता.
ए, चला, अजून दोन नंबर आहे. हे हेमने ठेवा.
आहे का बघ, वरती ता?
आता हेमनेच होईल ना.
तो भिजलो आता पाणी त्याच्यातनं बाहेर येईल आता.
वेल्डिंग घालू का?
खैना लिकेज असला ना.
तो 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 होल पडलो तो बघ.
तो बघ त्या ह्या म्हणून पाईप भिजलो. म्हणून वाला.
खैना लिकेज जरी असला ना, पण त्या वरताना पाणी थांबत नाही, थांबत नाही. त्यामुळे पाणी खाली कसं जातं?
त्या बघ, ह्या केला तसाच ठेवायचा शिस्तीत. अजून एक पाणी दे.
ते उठा रे पोरग्यानो, काय बा?
हे मा ह्यांचं काम नाही रे, हे काम वगैरे.
इकडे येवा उचलू बसून.
अर्ज काम करणार हा.
ते का काय?
हा.
थोडा तुम्ही, तुम्ही थोडा. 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 त्याच्यात घाल. हा.
हा.
थोडा.
हा, शाबास.
थोडा.
हा. हा.
वर धरा रे सुऱ्या.
ए, विराज वर जाता.
पाईप नको, पाईप नको, हातावर ओढा.
वर कोणतरी एक जाव खाऊ काय हो?
पाणी, पाणी, पाणी.
लोक पडला बिडला डोका जर तुटून येण्यानं पटलं.
असं पटकन पडले.
हे जास्त पैशाचं काम नाही रे.
बघा आता गेले वरती होय मस्तपैकी हवेवर पाईप पकडूसाठी आणि बाकी सगळे खाली पाईपवर उचलतोय वरती. हां
हा चला.
चला आता मी पाईप धरतोय. बघा आता बघता बघता 4-5 पाईप काढून झाले आणि आता अजून भरपूर होत, म्हणजे एकूण 13 पाईप होत, ते आमका सगळे काढूक लागणार. काय प्रॉब्लेम झाला तर कळणार. तो हरसो पण काय काम करीत नाही लो हा. उचल.
तुका माझी थांबलो चल.
खाली खाली नाही काय काय अडचण कशा कधी अरे टोकून झाला.
बाबू विचार, बाबू विचार किती कमिशन घेतलं काय कमिशन शिवाय.
बघा आता आम्ही फॉल्टी पाईप आमका भेटलो मगाशी आणि आता खालचो पाईप हा तिच्या, तर ह्यो जरा बरो हा मस्त पैकी.
हो चला. घातलं पण ते वडणाऱ्यावर आले ती दोघा तिघा जण होत त्याचे वडणारे.
तर बघा आता पाईप काढून झाले आणि आता जरा थंडा थंडा पिता सगळे जरा गार होतात.
पहिला घ्यावा रे.
हां माका पण दे, मी पण काम करू दे हात भाऊ.
हो, देतो देतो तुका.
हां
काम
गल्ला आहोत ना आता.
तर हे प्रेक्षक होत.
बरोबर आहे ना.
जास्त काम यांनी काम केलं का जास्त दे.
हां काम
हो, एमने होतो रे कामा.
जास्त देवा काम करा अजून करूचा.
होतो.
यांना कमी दे.
तर बघा हे प्रेक्षक इकडे निवांत बसले होत.
मुंबईवर नाही इलेले आहेत.
मुंबईवर नाही आहेत.
ए ह्याच्यावर काय नेतो
विराट
आमका आम्ही थंड वाटले ना पिऊ कोणा दे इकडे दे दे. बरं ठीक आहे, माका पण भेटला.
तू अजून किती दिलं?
तर आता मी पण पितोय.
ग्लास धुवून घ्यावा ती भांडीत पाणी आहे.
आणि आता बघा हे सगळे पाईप काढलाव आणि आता परत बसूक सुरुवात करताव.
पर्यंत
जो फुटलेलो पाईप होतो तो बदललाव, त्याच्या जागेवर दुसरो टाकलाव आणि आता परत चालू केला.
म्हणजे हे असंच पाईप खाली सोडतात नुसतं असंच पाणी तेवढं.
अहो माय विजय धर.
अच्छा असं आहे का? मी म्हटलं हे फुटबॉल म्हणजे हे पाण्यात फुटबॉल गेलो तरी चालतं ना? अच्छा असं आहे काय? तरी म्हटलं ह्यो पाईप कशा जाता घालता?
फक्त एकच जोडू शकतो, एकच जोडू शकतो आपण, जास्त
म्हणजे मध्ये फुटबॉल चालता. मी तरी म्हणतो <laughs> म्हटलं ह्यो आपण पाण्यात फुटबॉल जाऊ भाऊ ना, असं वाटतं ना.
म्हणजे फक्त 10 फुट.
हे काय ते चाय घ्या.
चाय घ्या, चाय घ्या.
हे धर धर. थांब, थांब.
थांबा जरा.
तू पाणी इकडचं दुसरं पाणी. हा, बार.
तर आता बघा इकडे चायची सुविधा केलेली आहे. तर हरसो पहिला चाय पिता, काम काय करत नाही, पण नाशी घालला ना हर्षान, जरासा काम केला तर चाय पितो. तर बघा आता इकडे काम चालू झालं.
ए, चाय पी.
तर बघा आता शेवट.
तेव्हाच तू शेवट म्हणून लागलो.
शेवटचो पाईप हा. तर सगळे पाईप घातला.
हरजा.
हर्षान नाही नाही म्हणता मग काम केलं.
ये बाबू पाईप.
ए पाईप दे रे एमनी. अरे मोठो आहे तो गुंती
आवरून घे. घे वर.
पाणी खावा.
पाणी हवा.
जर माका जर माका हांडो घेऊन कशा म्हटला
वाटलं असत नाही.
वाटलं असं.
वर घे.
काढ वर जाऊ दे.
जाऊ दे, जाऊ दे अजून.
जाऊ दे, दोनदा दोनदा.
आहे सगळे पाईप एका जोडलेले ना.
अजून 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 अजून.
वर लावताय.
जाऊ दे अजून.
थांबा, आता जास्त नेऊ नको हा, झाली नाही वर उचलू तर येईल तर तुमका पाणी जाईल.
बघा.
अजून हा, जरा जरा. हा बस.
हो पाहिजे तर घेऊया.
अच्छा.
ही काढूची हा. हे टाक, ह्याच्यात टाक.
घ्या घ्या.
ही खोलू घ्या ना.
नळ आणू बोल.
हे नळ आण.
ए, चला, नळ आता नळ.
जरा हे का वाढ?
हे कशावर?
हा.
खोलता.
पाईप टाक. तो पाईप.
आता होय.
केस केस असलं की लगेच होता.
नाही नाही.
झालो.
नाही झालो.
एवढं जाम होतो. मोठी डोळं मारा.
मारो फोटो एवढं हो.
शाबास. हा.
जोडी लावली.
तिकडे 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 लावायचं. सरळ सरळ लाव.
घे.
आता पानं काढलं असतं रे पाईप.
ह्याच्यावर किती लागता? हो.
लेवल लागू.
लेवल मग हा लेवल हा.
असं वर येणार. तिकडे असं वर येणार.
आता वाढणाऱ्यांना काय सांग माझ्या असा.
खडबड खडबड आवाज येतो आमच्या घरात.
हँडल बदलू वया त्यांच्यामुळं ते पाईप फुटलो तो हँडलमुळं. हँडल मधले बेरिंग सगळे संपले, त्यामुळे आता हे असो असो असो
इकडे तिकडे हा.
माझं पाय भाजतं.
हा.
पाईप फुटलो.
तर सिंगल भेटता सिंगल ते.
नाही तो सटच येतात.
केशव पोरी काय नाही ते काय?
माका माका.
ए बाबा बाबू चालेल.
ए युट्यूब युट्यूब.
उतर आता ये तू खाली ये.
ते काय?
मस्त चहा.
घे.
हा यो करा सर.
आता अशा प्रकारे आमची बोरिंग तर दुरुस्त झाली आणि बघा पाणी सुसाट.
हा, कधू आहे रे पाणी, कधू आहे अजून?
आता सगळे खुश झाले आणि हे चालले आपलं सामान गुंडाळून.
ते आता येतं मोठा.
हे पण घेऊन जा.